नामाचा महिमा काय आहे हे आपल्याला वेगळं सांगायला नको. नामस्मरणाची शक्ती काय आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. असं कोणतं नाव आहे की ज्या नावाच्या उच्चारानं सर्व दुःख, संकट, अडचणी, दोष, वाईट काळ देखील दूर पळून जाईल? असं नाम म्हणजे रामकृष्ण हरी. संत सेना महाराजांनी त्यांच्या एका अभंगामध्ये नामस्मरणाची महती सांगितलेली आहे. त्यांच्या अभंगात ते म्हणतात, रामकृष्ण नामे ऐसी उच्चारावी प्रेमे, तेने काळ दुरी पळे, जाती दोष ते सकळे, ऐसा नामाचा प्रताप मार्गे निवारीला ताप. अचूक आणि मोजक्या व्यवस्थित शब्दांमध्ये कशा प्रकारे नामाचा प्रताप आहे हे त्यांनी सांगितलं. ते काय सांगतात तर, रामकृष्ण नामे ऐसी उच्चारावी प्रेमे. रामकृष्ण नाव हे जर तुम्ही प्रेमानं उच्चारलं, अंतःकरणामधून तुमच्या हृदयापासून जर उच्चारलं तर त्या नावाची शक्ती तुम्हाला कळल. वरवर पाहता तुम्ही जर उच्चारत असाल तर त्या गोष्टीची किंवा त्या देवत्वाची जाणीव तुम्हाला होणार नाही. त्यासाठी अंतर्मन तुम्हाला अर्पण करावं लागल. खऱ्या भक्तीच्या मार्गातून त्या नामाचा उच्चार स्मरण करावं लागल. आणि एवढं सर्व करून तुमचे देखील सर्व गोष्टी चांगल्या हव्यात तर ते नाम उच्चारलेलं सार्थक होतं. तेने काळ दुरी पळे, जाती दोष ते सकळे. ह्या नामाचा उच्चार केला तर काय होईल असा आपल्याला प्रश्न पडेल. याचं उत्तर म्हणजे जर आपण या नामाचा उच्चार केला तर वाईट काळ देखील दूर पळून जातो. तो जो काळ आलेला असतो आपल्यावरचा वाईट, तो आपलं काहीही वाकडं करू शकत नाही, एवढी शक्ती महती या नामस्मरणामध्ये आहे. जाती दोष ते सकळे, जे काही दोष लागलेले असतील, जे काही दोष आपल्या हातून घडणार असतील किंवा कळत न कळत आपल्याकडून घडलेले असतील तर त्या दोषाचं निवारण सर्व प्रमाणात होण्यासाठी, सकळ दोष निवारण होण्यासाठी हे रामकृष्ण नाव आपल्याला तारतं. आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा वाटेल की आपण खरंच चुकलोत, मनापासून चुकलोत, तर खरंच हे रामकृष्ण नाम उच्चारावं, त्या देवावर सर्व सोडून द्यावं आणि निश्चिंत मनाने राहावं. ऐसा नामाचा प्रताप मार्गे निवारीला ताप. सेना महाराज शेवटी काय सांगतात की नामाचा प्रताप अशा प्रकारचा आहे की सर्व प्रकारचा ताप, पीडा, त्रास, क्लेश सर्व प्रकारचं जे आहे हे सर्व निवारून गेलेलं आहे, परतीच्या मार्गाला लागलेलं आहे. ते आपल्याला स्पर्श सुद्धा करू शकणार नाही, कारण आपल्यासोबत रामकृष्ण हे नाव आहे.
ह्या नावाची महती एवढी मोठी आहे की कसल्याही प्रकारचा काळ किंवा संकट आपल्याला स्पर्श करू शकत नाही, शिवू शकत नाही. ज्या ज्या वेळेस आपल्याला वाटेल आयुष्यामध्ये की खूप दुःख आलेले आहेत, खूप संकट आलेले आहेत, त्यांचा सामना मी कसा करू, मी खूप खचून चाललोय, ज्या ज्या वेळेस वाटेल की आपण डिप्रेशनच्या अवस्थेमध्ये जात आहोत, त्या त्या वेळेला डोळे बंद करून हे नामस्मरण करावं. रामाचं जीवन आणि बालपण आठवावं, कृष्णाचं जीवन आणि बालपण आठवावं. त्यांनी देखील अनंत अडचणींना, अनंत प्रसंगांना तोंड देऊन कशा प्रकारे जीवन जगावं आणि त्या दुःखांवर, संकटावर कसा विजय मिळवावा हेच आपल्याला सांगून दिलेलं आहे. त्यामुळे ह्यांचं नामस्मरण हे आपल्या आयुष्याला नेहमी एक दिशादर्शकच ठरतं. जय जय रामकृष्ण हरी.